नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर हा कमी होणार आहे. मित्रांनो, आज आहे 20 जून 2025. आजपासून कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय, तुमच्या भागामध्ये पाऊस झालाय की नाही ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 20 जून 2025. आज जर या ठिकाणी जर पाहिले मित्रांनो तर विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर काहीसा प्रमाणात या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर कमी झालेला आहे, परंतु या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, ठाणे, मुंबई या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला कालच्या तुलनेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस कमी झालेला पाहायला मिळतोय. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा तुरळक भागामध्ये पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी मालेगाव, या ठिकाणी नाशिक, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्येच आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी तसेच हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. ते पण तुरळक ठिकाणी मित्रांनो, संपूर्ण या ठिकाणी संततधार पावसाची पाहायला मिळणार नाही. आजपासून या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. तसंच विदर्भामध्ये देखील आपण बघू शकता स्क्रीनवरती नागपूर, चंद्रपूर या भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. यवतमाळ, वाशिम या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी विदर्भामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा विचार केला तर याच भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यात व विदर्भामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे मित्रांनो. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.